नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका महत्त्वाच्या उपयोगी छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, कांद्याचा उपयोग आपण स्वयंपाकघरामध्ये सर्वजण करतो, पण ह्याच कांद्याचा उपयोग स्वयंपाकघरामध्ये करून बाहेरसुद्धा म्हणजेच अजून एक महत्त्वाचा उपयोग मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कांदा फक्त स्वयंपाकघरामध्येच मर्यादित न राहता आपण त्याचा काय नवीन एक उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एक मी कांदा घेतलेला आहे, इथं कांद्याचा खालचा भाग सुरीच्या सहाय्याने काढून घेऊया. वरचा भाग देखील मी असा काढून घेतला. आता कांद्याच्या मधोमध जो काही भाग आहे तो सुद्धा मी इथं सुरीच्या सहाय्याने काढून घेतलेला आहे. आता यानंतर मी इथं एक छोटीशी वाटी घेतलेली आहे. कांदा या वाटीमध्ये मावेल एवढी छोटीशी वाटी मी इथं घेतलेली आहे. कांदा ह्या वाटीमध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर आपल्या देवपूजेमध्ये वापरला जाणारा कापराची वडी मी इथं घेतलेली आहे. 3 लवंग इथं मी घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं घेतलेला आहे गोल फुलवात. गोल फुलवात याच्यामध्ये ठेवूया. पण काय ना मंडळी, आपण कांद्याला दोन्ही बाजूने होल करून घेतलेला आहेत. खालच्या बाजूने आपण जे चपातीसाठी कणिक मळतो ना, अगदी ते चपातीचं कणिक मी थोडंसं घेतलेलं आहे. कांद्याच्या खालच्या बाजूने हे चपातीचं कणिक मी लावून घेतलं म्हणजे काय होईल, या कांद्यामध्ये आपण जेव्हा पण तेल ओतू तर हे तेल बाहेर येणार नाही. तर या पद्धतीने बघा कांद्यामध्ये मी तेल ओतलं, फुलवात, लवंग आणि कापूर टाकला. आता आपण जी गोल फुलवात लावलेली आहे ना ती आपण इथं जाळून घेऊया. ही फुलवात लावून घेऊया. सर्वात महत्त्वाचा एकच उपयोग म्हणाल तर या पावसाळ्यामुळे घरामध्ये खूप काही मच्छर डास होतात आणि या मच्छरमुळे डासांमुळे आपल्याला त्रास होतो, डेंग्यू मलेरियासारखे आजार उद्भवतात. तर हे मच्छर घरामध्ये होऊ नये यासाठी, हे टाळण्यासाठी तुम्ही हा कांद्याचा अगदी छान असा दिवा तुम्ही घरामध्ये नक्कीच लावू शकता. या कांद्याचा दिवा लावल्यामुळे घरामध्ये मच्छर डास येणार नाहीत. सर्वात महत्त्वाचं सांगायला गेलं तर ज्या कोपऱ्यामध्ये हे मच्छर होत असतील जास्त त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही हा दिवा नक्कीच लावू शकता. तर मंडळी, हा महत्त्वाचा व्हिडिओ किंवा हा अतिशय महत्त्वाचा उपयोगी असा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कापसापासून गोल फुलवाती आणि सरळ लांब फुलवाती कशा बनवायच्या याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देत आहे, त्यांनी जाऊन नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करून नक्कीच कळवा. आणि भेटूया एखाद्या छानशा नवीन उपयोगी टिप्स किंवा व्हिडिओमध्ये.